हे चालली दे आणि
तिकडे बघा, आईने घेतले साफ करायला आणि ही चालली बघ कुठे.
दे इकडे दे खायला रांजे.
किधर जा रही रे?
दे इकडे दे, दे इकडे दे. अरे आतमध्ये यो जय आणि ओरी तोरी JAYESH PATIL Patil
ए, चल चल तिकडे. नेले आपण त्याच्या नंग्या आणि फांगड्या ते काढून घेतल्या मस्त, तोडलं आईने.
देदू हे बघ, चिंबोऱ्यांचा दात घासाची घेतल्यान बघ.
आणि आई आता मस्त आईने ब्रश घेतले आणि त्यांना मस्त साफ करतं. तर घाणजाम होती. इकडं दोन वेळा पाणी आपण चेंज केला, त्याला पाणी कालच आहे बघा, भरपूर घाण होती. अरे वा, एकच नंबर भरल्यान बघा, नुसतं पिवलाईट आहे, एक नंबर जबरदस्त.
भरले.
काय मजा येतील खायला, एकच नंबर.
अरे दिदे चिंबोरी भरले बघ कशी.
ही बघ कशी बघते दीदी. ए दीदी कोरली आहे.
कुर्ली आहे कुर्ली.
हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या JAYESH PATIL agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर आता बाबा ना कल्याणला गेलता, तर आता येता वेळी ना चिंबोरी मार्केटमधून चिंबोऱ्या आणल्यात, गोऱ्या चिंबोऱ्या. इकडं तुम्हाला दाखवतो. इकडं एक नंबर मस्त मीडियमचे आहेत, जास्त मोठे नाही आणि बारीकसुद्धा नाही, मीडियम. आपण त्या पिठामध्ये भरू. तुम्हाला रेसिपी दाखवेनच. इकडं मस्त या चिंबोऱ्या ना, पहिला पाऊस पडला ना का लगे येतात गोड्या चिंबोऱ्या, मस्त आहे की. आवाज बघा त्यांचा आवाज येतो. आता शांत झाल्या, मगाशी मी होते. चला या चिंबोऱ्या ना आपल्याला संध्याकाळी बनवायच्यात. संध्याकाळी पिठात भरले चिंबोऱ्यांची रेसिपी दाखवू. बाबांनी ना येता वेळी खाऊ आणले मस्त, फणसाचं गरम, माय फेवरेट. बघा माझं फेवरेट फणसाचं गर, एक नंबर. मस्त खाऊन घेतो आता. चला तर मी थांबलो आता कोणी गावच्या कमानीजवळ वडापाव खायला. इकडे बघा कोणीची कमानी आणि ते समोरच वडापाव, फेमस वडापाव. तीन वडापाव खायले.
चला फायनली आलो आहे कोणीला. इकडे बघा आपली दिदी आणि आपली दिदी बघा किती बारीक झाले, कारण का तब- तिला जुलाब लागलेलं, तब्येत बरी नव्हती ना. आता आईने घेतल्या तर तिची दृष्ट काढायला. इकडे बघा दृष्ट काढतं.
चल ये बस बस दिदे.
चला आपल्या दिदीची दृष्ट काढायची, बाप्पा करायचा.
बाप्पा करू.
बसा बसा दिदी. किमो
हम्म, बाप्पा करू हा.
आपल्या दिदीचा बाप्पा करायचा.
बाप्पा करू ना. काय आहे?
आल्या गेल्यांची, नात्या गोत्यांची, भूता सैतानाची, हा आई बाबाची, नातेवाईकांची, शेजारी पाजाऱ्यांची, सगळ्यांची तू तू तू, भूता सैतानांची तू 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 तू.
बघ मामाजीत करत,
कोणची नजर पडले माझ्या मेल्यांची, माझ्या पोरीला थू थू थू, सगळ्यांची थू.
मामाजीत करत.
चला आपण आणल्यात वडापाव मस्तपैकी फेमस कोणीचे कोणीच्या नाक्यावर भेटतात. एक नंबर, भरपूर गर्दी असते तिथे. मस्त गरमागरम आणल्यात.
ठेसा
हम्म, लाल चटणी आहे. तर आपली दीदीने पण घेतल्या पाव आणि आपल्या आरूने घेतल्या.
बाबा जसा काही सगळाच करी दिदी.
आणि तुम्हाला काम किती झालं ते दाखवतो. इकडे बघा, बघू शकता इथे एक एक हात मारले हॉलमध्ये कलरिंगचा. आणि या साईडला शोकेसचं काम चालू आहे. इथे आपलं देवारा देवघर आणि टी व्ही पॅनलचा तुम्ही बघू शकता. इकडे आतमध्ये पण कलर झाले. इकडे पसार सर्व इकडे या साईडला ठेवले. हा बेडरूम पण रेडी होईल. आणि इकडे या साईडला नवीन खिडकी पाडली, इकडे सिलिंग केले, जुनंच किचन आहे रेनोव्हेशन केले. या साईडला बाकीचं सामान ठेवले. अजून इकडे पण काम बाकी आहे बरंच. इकडे बाहेर पत्रा मारले, शटर बनवले, लाद्या वगैरे. चला आता आपण घेतल्या चिंबोऱ्या बनवायला. म्हणजे बनवायच्या अगोदर आपल्याला साफ करायच्या आहेत त्या. इकडे बघा मस्त आईने तिचा एकीचा पांगडा तोडला. जाम आगावर या डेंजर येतात ना अंगावर.
हो.
ही बघ निघली बघ पिशवीच्या चालली बघ. आई नीट का बाबाच्या मग कशी चावली जरा. अरे वा पाय पाय हिचकले ना.
पायान दाबून ठेवले तिने.
यो पांघरा बघ कसा बसली तिने पांघरा बघ.
ठेवलं पायान दाबून दाब. इकडं हातान काम चाललंय.
एकीचं फांगर तोडलं मस्त वेगळी. फुल आगाव द्या, फुल आगाव. <laughs>
लागावं.
मा अरे डेंजर.
मग त्यांचे ते.
दुपाऱ्या टोपान बदलले ना या नुसतं नांगव असं होतं नुसतं पांघरं. ही शेवटला राहिली ना, ही भेटतच नव्हती, म्हणजे जाम या करी चिमट्या बी.
अरे बदलवत नव्हत्या डायरेक्ट पिशवीन.
ती पिशवी अशी बारकी दिली ती ना छोटीवाली.
पहिले तोडून तोडून देतात. एक दाखवलेच ना तुम्ही. ते चालली दे आणि दे इकडे दे खायला रांजे.
तिकडे बघा आईने घेतले साफ करायला, ही चालली बघ कुठे. किधर जा रही रे?
दे इकडे दे, दे इकडे दे. अरे आतमध्ये यो जे आणि ओरी तोरी JAYESH PATIL Patil झालं सांग.
चल चल इकडे. भाग बेटा भाग, भाग बेटा भाग, भाग जा तू भाग जा.
दे चिमटा दे आता मावर.
चांगली आगाव होती हो, पकडली बघ कशी. एक एक या पकडले बघ कसा चिम चिमट्याला चावले बघ, चिमट्याला चावा घेतलाय त्यांनी पोरीनं बघ.
आगा वासून तरी चल ये माझ्या तावरे.
किमया इकडे बघ, आई आई काय करते, आई काय करते बघ.
हे बघ काय आणले.
चिंबोरी इकडे बघ, चिंबोरी आले बाबू.
आता तिकडं
ते पलाली पलाली.
किंवा इकडे बघ, तिची गालन पलाची.
किमया ये इकडे, किमया इकडे बघ काय, ये लवकर बघ बघ बघ. अली अली आई अली आई अली, दाखव तिला दाखव, ये लवकर.
बाबा
<laughs> ती बघ हो हो करते. ये लवकर, जवळ ये, जवळ ये, जवळ ये किमया. <laughs> पळाली. जाम आगाव होती यार. तिकडे बघ ना, तो पांघरावर ना डायरेक्ट. ही परत आली हो गला.
वाचली चांगली चावलीच ते आता.
तुला सांगता जाम आगावत. तिकडे बघ ना डायरेक्ट याला धरतात.
पकराला नव्हते भेटले.
हे मग
तुम्ही बघू शकता की मी हे बघ कशी चिंबोरी बघायला आले.
काय आहे? काय आहे? बाबा पकड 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 बाबा बाबा.
<laughs> पकड पकड <laughs> माझी जवळलेली किमू पकड पकड के चिंबोरी पकड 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 दीदी. ए दीदी हे बघ हालतं बघ.
हे बघ आयतान बघ आयतान बघ.
ये लवकर इथं बस ये माझ्या जवळ बस इथं बसा बसा <laughs> बसा.
तिने आता बाबा बाबा हे पाणी नका.
घाबरतो किमू.
बाबा
तुझी
बाबा बोलते बाबा काय खेकडा चिंबोरी
बाबा बाबू बोटा बघ कशी करते कशी करते.
बाबा दादा दादा आहे कोण आहे दादा?
ये दादा इकडे बघ किमया.
किती दोन घ्या.
चला फायनली आपण त्याच्या नंग्या आणि फांगड्या ते काढून घेतल्या मस्त तोडलं आईने.
दिदू हे बघ चिंबोऱ्यांचा दात घासायला घेतल्यान बघ.
आणि आई आता मस्त आईने ब्रश घेतले त्यांना मस्त साफ करतं. तर घाणजाम होती. इकडं दोन वेळा पाणी आपण चेंज केला, त्याला पाणी आलाच आहे बघा, भरपूर घाण होती. अरे वा एकच नंबर भरले ना बघा, नुसतं पिवलाईट आहे एक नंबर जबरदस्त.
भरले
काय मजा येतील खायला, एकच नंबर.
अरे दिदे चिंबोरी भरले बघ कशी कुर्ली आहे कुर्ली.
ही बघ कशी बघते दीदी. ए दीदी कुठली. आज आपण नवीन जागेवर रेसिपी दाखवणार आहोत नम्रताच्या घरी.
आई, इथं काय बनवायचं?
हा हे बघ.
इकडे तुम्ही बघू शकता ही आहे ही बाई, ही आहे पिशवी नाही तो खाना त्यांचा.
आई, आई,
अद्रक लसूणची पेस्ट बनवतो.
हो हे सारखे काराचे
हे बाई हो ना, ही आता आई करते नाही बाई, त्यांचा खाना ती सारखी करायची असतं. आणि ह्यो आपल्याला मस्त गोर एक नंबर आपल्याला ना पिठाम भरल्या चिंबऱ्या बनवायच्या आहेत, जबरदस्त लागतील.
आई,
इकडे बघा
बाय फोन आले
गोर बघा किती
आई, इथं
का
जबरदस्त भरलं
काय बनवायचं?
ती पी ओ पी बनवली फॅन मया केले.
वीट आले. चल आता आई दुसऱ्याचा आंघोळ करत, दुसरी चिंबोरीचा आंघोळ करत आई मस्त ब्रश केली घसत त्यांना टकाटक बनवत आता.
सध्याच नको घेऊ.
थांब दीदी म्हणा आलो नको मोबाईल आलो तू.
नको.
इकडे बघा अशा प्रकारे ना त्यांना घासून घ्यायचा. आणि ही सुद्धा भरलेली आहे एकच नंबर. मस्त वीट आले बघा मस्त एक नंबर.
खायला एवढ्या भारी लागतील ना, अप्रतिम अप्रतिम अप्रतिम.
भरलेले आहेत मस्त. आता बरं तुम्हाला सगळे साफ केलेले दाखवते.
आई इथं काय बनवायचं?
आता पूर्ण तुम्हाला रेडी झाल्यावर दाखवतो.
जोरीला जोरी सारखीच लावायची.
हम्म. मग आपण ते पीठ टन भरताना आपण कवटी पॅक करतो ना, मग तो परफेक्ट बस.
पेन परफेक्ट बसताना
इकडे बघा, अजून आणतात जीव आहे बघा त्याच्यात
हलताना अजून
त्याही येतील ना मग लगेच?
हलताना बघू शकता. फायनली आपल्या चिंबोऱ्या साफ करून झाल्यात आणि आईने बघा एकदम जोडीला जोडी लावले, कारण का आपल्याला ना ते पिठण भरायचे आहेत ना, म्हणून याची त्याला कवटी नाव व्हावं म्हणून. आणि भरल्यान बघा एक नंबर मस्त भरल्यान, एक नंबर. आणि नंगे आहेत ना ते आपल्याला मिक्सर आहे त्याचा ज्यूस बनवायचा, मिक्सरून घ्यायचा आणि पांढरं. इकडं तुम्ही बघू शकता दीदीचा कर्तव्य बघा, काय घुसले बघा.
बाबा आय शपथ, तो शोकेस बनवायला घेतलेला ते कुठे घातले
यो शोकेस बनवायला घेतले ना, ती घुसले बघा काय
मेस्त्री इकडे बघा या,
<laughs> केमिया बघा काय घुसले,
त्यांचं काम चालू आहे.
नुसते जेले ना हसतंय काय दीदी, घुसले ना हसते. <laughs> तर चला चिंबोऱ्या साफ करून झाल्यात. तर आता आपल्या चिंबोऱ्यांचा ना पहिले हिरवं वाटण बनवायचं आहे, तो तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, तुम्ही बघू शकता, कोथिंबीर घेतले, लवंगी मिरची, लसणाच्या पाकळ्या, जिरा, कढीपत्ता आणि खोबरा आहे तो भाजून त्याला मस्त बारीक कापून घेतले, चॉप करून घेतलेत.
चॉप करून घेतलं,
आता मिक्सरचा भांडा घेतले, त्याच्यात आपण एक एक करून सर्व साहित्य टाकून घेऊ वाटणाचं आणि वाटण करून घेऊ आपण.
जिरा पण घेतले, जिरा
इकडे तुम्ही बघू शकता, आता आपण चिंबोऱ्याच्या नंग्या घेतल्या, मिक्सरच्या भांड्यात टाकल्या. आता आपण त्याचा ज्यूस बनवू. आता आपण मिक्सरून घेऊ मस्त. चला फायनली मिक्सरून झालेलं इकडे बघा मस्त. आता आपण त्याच्यात पाणी टाकून ना त्याचा चोथा आणि ज्यूस अलग अलग करू
घालून घ्या घालून
गाळणीच्या साहाय्याने. चला आता आपण टोपांमध्ये काढून घेऊ सर्व.
पाणी जरा बनवलं आणि मग घालून घ्या. भांडा साफ धुवून घ्यायचं.
चला आता आपण गाळणीच्या साहाय्याने पूर्ण ज्यूस घालून घेऊ त्याच्यातला. चोथा अलग होईल, ज्यूस अलग होईल. हे तुम्ही बघू शकता मस्त नंग्यांचा ज्यूस.
बघू शकता फायनली आपल्याला नंग्यांचा एवढा ज्यूस भेटले. आणि बाबा चोथा सेपरेट झाले, असं काढून घ्यायचा. फायनली आता आपण ना जो चिंबोरीमध्ये पीठ भरायचा आहे ना त्या सारांची तयारी करू. इकडे बघा आईने मस्त गॅसवर कढई ठेवले. पहिले आपण तांदळाचं पीठ टाकू, तो मस्त भाजून घेऊ
भाजून घेऊ.
तो परताचा. आपला फायनली आपला तांदळाचं पीठ भाजून झालेलं आहे, त्याच्यातच आपण बेसन ॲड करू, तोही मस्त परतून घेऊ, मस्त रोस्ट करून घेऊ. तर चला इकडं आपण पीठ भाजून झाले, आपण काढून ठेवले. आता आपण कढई ठेवले गॅसवर, त्याच्यात तेल टाकले. आता आपण ना सर्व पीठ मिश्रण आहे तो आपल्याला भरायचा आहे, तो सर्व तेलामध्ये परतून घेऊ. आता पहिले आपल्याला टाकायचं आहे वाटण, जो हिरवं वाटण बनवला ना आपण तो तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर चला आपला वाटण फ्राय करून झालेले आहे. आता आपण मसाले टाकू, हळद, गरम मसाला, घरचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तोही आपण तेलामध्ये परतून घेऊ मस्तपैकी. आणि आपल्या मसाला जलावण्यासाठी आपण तोच वाटणाचं पाणी आहे तो टाकून घेऊ. चला आपल्या वाटणाला मस्त तेल सुटलं इकडे बघा मस्त. आता आपण पीठ टाकून घेऊ, जो आपण रोस्ट केलता ना भाजून घेतलेला, तो मस्त पीठ आपल्या वाटणामध्ये पूर्ण परतून घेऊ.
परतून घे.
आणि आपला आता सारण रेडी होईल, जो आपल्याला चिंबोरीमध्ये भरायचा आहे, स्टफिंग करायची मस्त. आणि भरलेल्या चिंबोऱ्या एवढ्या भारी लागतात ना, तुम्ही पण नक्की ट्राय करा. पिठात भरलेल्या चिंबोऱ्या जामच भारी लागतात. चला अशा प्रकारे आपला सारण रेडी झालेलं आहे मस्तपैकी. इकडं आपला सारण रेडी झाले. थोडा सुका वाट होता म्हणून आईने त्याच्यात जरा पाणी टाकला,
पाणी टाकला थोडा, म्हणजे कसं आपल्याला हातान कालवता येते तसा चमच्यान कालवता नाही आहे, म्हणून थोडा पाणी टाकला त्याच्यात.
मस्त मिक्स करून घेतला. आणि आता आपला चिंबोरीमध्ये सारण भरायला रेडी झालेलं आहे.
एकदम असा घट्टच ठेवायचा.
चला फायनली पण चिंबोऱ्या पिठामध्ये भरायला घेतलेल्या आहेत. इकडे बघा,
दोघी दोघी बसल्या.
ही बघ कशी भरलेली आहे.
या साईडला आईने भरलेली आणि इकडं नम्रताने भरली.
नम्रताच्याच घरा आणल्या आणि चिंबोऱ्या भरायला. तिच्या घराचं काम चालू. घरातला थोडासा तुटफूट घेतले करायला.
रिनोव्हेशनचं काम चालू आहे आणि चिंबोऱ्या पण आपण इकडेच आणल्या.
गॅस बीस चुल्यावर ना ग बाबू, मोठे चुल्यावर घेतलं.
आई पण आपली इकडेच आहे, थोडे दिवस झाले तर बरं घेऊन जाऊ बरं कोणीलाच, तिकडेच बरं रेसिपी बनवू यावेळेस.
गॅस त्यांना मस्त भरलेला
इकडं तुम्ही बघू शकता फायनली आपल्या पिठान भरून झालेत चिंबोरी. आणि त्यांचा वीट बघा थोडासा बाहेर निघले, पीठ भरला ना. आणि आईनी थोड्याशा नांग्या ठेवल्या, ते बोलतं आपल्याला भाव बोलतं भरले आणि बोलतं त्याच्या खायला येतील.
मग भारी लागतं ना.
आणि थोडासा एक उंडा राहिला तो आपण त्याच्यात टाकू नंतर. आणि फांगडे आहेत. तर चला आता आपण फोडणीला देऊ चिंबोरी. आपण गॅसवर कढई ठेवले नंगरी आणि तेल तापत ठेवलेला, तेल बी तापले. आपण कढीपत्ता टाकून घेतला. लगेच आपण कांदा चॉप करून घेतले, तो सुद्धा टाकून घेऊ आणि तेलामध्ये परतून घ्यायचा मस्तपैकी. चला आता आपण टॅमॅटो टाकून घेऊ, तोही मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आपल्याला. चला टॅमॅटो पण मस्त मेल्ट झाले तेलामध्ये. आता आपण हिरवं वाटण टाकू, त्याच्यात पण अद्रक लसूण मिरची कोथिंबीर सर्व आहे, तो पण मस्त तेलामध्ये परतून घेऊ. पण आता घरचे मसाले टाकू एक एक करून सर्व. आता पहिले टाकायचं आहे घरचा लाल तिखट, लाल मसाला, गरम मसाला आणि हळद, तोही परतून घ्यायचा.
नाही सातमध्ये टाकता
आणि आपण जो पिठाचं स-, सारण तयार केलं ना त्याचं पाणी राहिलेला तो टाकून घेऊ,
तो पण जरा आपण मसाला शिजवपुरता थोडा टाकू.
बाकीचं पाणी नंतर टाकू.
आता थोडा तरी येईपर्यंत शिजवू त्याला आपण.
आपल्या ग्रेव्हीला मस्त तरी येऊन द्यायची. आता तुम्ही बघू शकता या ग्रेव्हीला मस्त तरी आले बघा, एक नंबर कलर पण आले आणि तरी बघा एकच नंबर आहे. आता आपण जो नंग्यांचा पाणी केलता ना तो टाकून घेऊ ज्यूस मस्तपैकी, मग आणखी टेस्टी होईल.
तो पण टाकू.
मिक्स करून घेऊ.
नांग्यांचा जो बाव आहे ना तो मस्त रशामध्ये उतरला आता.
आता उकोला आला ना मग चिंबोऱ्या सोडू.
तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला मस्त उकली आले बघा, एकच नंबर.
जार झाले नुसतं. ते चिंबोऱ्यांचा हे होता ना नांग्यांचा ज्यूस, ते ना अजून जार झालं.
नांग्यांचा ज्यूस त्यानं आपले रशाला एकदम फ्लेवर येईल, जबरदस्त चव लागेल. तर चला आता आपण चिंबोऱ्या एक एक करून सर्व सोडू रश्श्यामध्ये.
चिंबोऱ्या सोडू त्याच्यात. आणि टाकून झाल्यावर ढाकण नाही द्यायचं. ढाकण दिल्यावर त्या ओततान ओतल्यावर मग सगळा रस्सा आपला बाहेर पडतो. फांगर
चला रश्श्यामध्ये आपल्या चिंबोऱ्या सर्व सोडून झाल्यात. आता आपण मीठ टाकून घेऊ, चवीनुसार खडा मीठ टाकून घेऊ आपण.
खरं मीठ तो पण टाकून घे.
खडा मीठ टाकलेले आहे, आपल्या जेवणाला आणखी चव येतं.
मस्त उकल आले, उकल आले का आणि ढाकण नाही द्यायचा.
आणि उकळला बघा एक नंबर. झाकण नाही द्यायचा आपण, झाकण द्यायला तो उतू जातं. जबरदस्त उकली आले. इकडं तुम्ही बघू शकता किमियाच्या का किमियाचे कारस्थान चालू आहे बघा. आणि आपला आर्नव पण आहे साथीदार.
काय करते आता बाबा बाबा.
ती बघ कुठं घुसले. शोकेसचा पॅनल आहे त्याच्यावर स्वतःहून चढली आणि मगाशी मगाशी तो देवघर घेतले बनवायला, तिथे आतमध्ये घुसली.
अरे दोन दिवस आवरा लक्ष लावायला लागते ना सगळा. त्यांचा टेप जेल त्यांचे ते ह्यालाच हात लावील तर काही ना काही करीत राहील.
तर इथे काम चालू आहेत नम्रताच्या घरात.
बघ हे कशी धरली दीदी, कशी धरली?
नाही इथे किमियाचे कारस्थान चालले.
हा हे बघ इथं देवघर आहे.
आई यांची टीव्ही कवा बसवायची?
हा शोकेस रेडी झाल्यावर टीव्ही बसवायची. आता नवीन टीव्ही घेणार आहे, जुनी टीव्ही ती.
तुम्ही बघू शकता आपल्या चिंबोऱ्याला मस्त उकली आले बघा, एकच नंबर. आता फायनली आपल्या चिंबोऱ्या रेडी झाल्यात. आता आपण कोथिंबीर टाकू वरून. अशा प्रकारे आपल्या भरलेल्या गोड्या चिंबोऱ्या रेडी झाल्यात मस्तपैकी, पिठात भरलेल्या गोड्या चिंबोऱ्या.
गॅस बंद कर.
आता आपण गॅस बंद केली आहे. इकडं तुम्ही बघू शकता आपल्या कोड्याला मस्त तरी आले बघा, एक नंबर. जबरदस्त झाले आपल्या चिंबोरीचा रस्सा, तर्रीदार मस्त.
इकडं बघा, आई आता दाखवते चिंबोऱ्या. इकडं बघा.
हे बघ कशी उचाकली पण नाही, मस्त.
हम्म. चला या जेवायला मस्त आहे की. इकडं बघा चिंबोरीचा रस्सा, भरलेल्या चिंबोऱ्या होत्या मस्त पिठात भरल्यात आपण. या जेवायला. तर चला फायनल जेवण करून झालेलं आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. गोड्या चिंबोऱ्या पिठात भरलेल्या एक नंबर लागतात मस्तपैकी. या पावसाळ्यात नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.